नमस्कार मित्रांनो, नुकतीच CTET 2026ची नोटिफिकेशन आली आहे. पाहूया त्याबाबतची संपूर्ण माहिती, परंतु त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने भावी शिक्षक व नोकरीवर असणाऱ्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. त्यामुळेच CTETचा पर्याय आपल्यासाठी सुवर्ण संधी ठरू शकते. पाहूया संपूर्ण माहिती. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी दिनांक 27/11/2025 पासून ते शेवटची मुदत 28/12/2025 पर्यंत अर्ज करू शकतात. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, 10वी 12वीचे उत्तीर्ण सर्टिफिकेट, D.Ed. B.Ed. उत्तीर्ण सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशन अथवा पोस्ट ग्रॅज्युएशन उत्तीर्ण सर्टिफिकेट, फोटो व सही आवश्यक आहे. यासोबतच personal detail, contact details, address व कम्युनिकेशन ॲड्रेस देखील आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज CTETच्या या वेबसाईटवर आपण ऑनलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्जाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. परीक्षा शुल्क: एक पेपर द्यावायचा असल्यास जनरलसाठी 1000 रुपये, तर दोन पेपरसाठी 1200 रुपये आहे. SC, ST व दिव्यांग बांधवांसाठी एक पेपर द्यावायचा असल्यास 500 रुपये, दोन पेपर द्यावायचे असल्यास 600 रुपये एवढे शुल्क आहे. परीक्षेचा दिनांक 8 फेब्रुवारी 2026. CTET paper 1 व पेपर 2 यांची वेळ या ठिकाणी दिलेली आहे. महत्त्वाचा सल्ला मित्रांनो, CTET परीक्षा ही TET परीक्षेपेक्षा सोपी असते, सहज पास होऊ शकता. या सुवर्ण संधीचा फायदा शिक्षक बंधू भगिनींनी घ्यायलाच हवा. CTET परीक्षेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी, नोकरीच्या व रोजगाराच्या माहितीसाठी, इतर महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व गावाच्या ग्रुपला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.